मिनाक्षी निकम यांना दिव्यांगरत्न पुरस्कार. भुसावळ येथील समर्थ दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेतर्फे चाळीसगाव येथील उद्योजिका मिनाक्षी निकम यांना खानदेश दिव्यांगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक जे. बी. कोटीचा, डॉक्टर तेजस कोटेचा, उद्योजिका पारस नाहाटा, प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे, जिल्हा रुग्णालयातील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश मुकुंद, जळगाव येथील किशोर नेवे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मिनाक्षी निकम म्हणाला की दिव्यांगांमध्येही आपल्या वेदना समजून समाजासाठी काही करण्याची धडपड असते. दिव्यांग यांनाच अडचणी असतात असे नाही, तर सुदृढ माणसांनाही अडचणी असतात. आता समाजात संवेदनशीलता निर्माण झाली आहे. कोणत्याही क्षेत्रात संवेदनशील मन असलेला माणूस असतो. त्यांची संवेदनशीलता जागी करण्याचे काम आपल्याला करायचे आहे. आपण स्वाभिमानाने जीवन जगायला हवे, असे निकम म्हणाल्या. यावेळी पारस नाहाटा, दत्तात्रय कोळी, किशोर नेवे, रवी झालटे यांची भाषणे झाली. संस्थेचे अध्यक्ष दीपक कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक डॉक्टर सुनील नवे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पंकज गायकवाड, वृषाली कासुर्डे, गोकुळ बाविस्कर, पंकज मोरे, धर्मेश जैन, पंकज बाविस्कर, रवींद्र ठाकूर, विप्रा समाज अध्यक्ष विनोद शर्मा आदींनी परिश्रम घेतले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आजचा समर्थ बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यक्रमाला मला बोलवलं, दिव्यांगांना मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. खरं तर अतिशय चांगल्या प्रकारे संस्थेचं काम चालू आहे. एवढ्या संस्थेच्या दिव्यांगांचा विचार करून संस्था अतिशय धडपडते. तर सगळ्या समाजाचा एक संवेदनशील समाज म्हणजे भुसावळच्या संवेदनशील समाजाला मला आव्हान करायचं आणि विनंती करावीशी वाटते की अशा धडपडणाऱ्या संस्थेला, त्यांना येणाऱ्या अडचणींना अगदी लोकप्रतिनिधी असेल, शासकीय असेल, अशासकीय असेल, सगळ्यांनी आणि संवेदनशील समाजाने पुढे येऊन जर अशा संस्थेला मदत केली तर खऱ्या अर्थाने त्या संस्थेचा हे होऊ शकतं, प्रगती होऊ शकते, त्यांचे उद्देश साध्य होऊ शकतात. त्यांना लोकांना रोजगार द्यायचे आहेत, दिव्यांगांच्या अडचणी सोडवायच्या आहेत. तर त्यांना ज्या छोट्या छोट्या गोष्टीने जर संवेदनशील समाज पुढे आला तर खऱ्या अर्थाने समर्थ बहुउद्देशीय संस्था समर्थपणे उभी राहील असं मला वाटतं. धन्यवाद.